Motorola ना काही काही इंटरेस्टिंग गोष्टी करते आता. अं, जर का आपण अं, बघायला गेलो फोन तर एक वेगळंच प्रॉपोजिशन त्यांनी आणलेलं आहे. वीस बावीस हजारच्या फोनमध्ये तुम्हाला स्टायलस मिळतोय. जसं तुम्ही काढता तर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स येतात. मोटो नोट्स, हे तुम्हाला नॉर्मल नोट्स वगैरे काही घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आता हार्टचं ड्रॉइंग कसं काढायचं रे, मला आता हार्टचं ड्रॉइंग नाही माहिती. थांब, हार्ट म्हणजे सायंटिफिक हार्ट, हे हे, हे वाला हे वाला हार्ट नाही. हे काय बनी रॅबिट काढतोय का तू? गाजर काढलं लिटरली. हे बाय सरक
चीटिंग करताय सर तुम्ही.
गपरे, बघूया. नाही, ओ येस, म्हणजे बेसिकली हँडरायटिंग कॅल्क्युलेटर सुद्धा तुम्हाला मिळतो. तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल आणि मग त्याच्यानंतर छोटासा त्याच्यामधला एक स्क्रीनशॉट काढायचा असेल ते तुम्ही करू शकता. त्यानंतर लाईव्ह मेसेज एक आहे. आता हॅपी बर्थडे कुणाचा असेल, हॅपी बर्थडे, आणि तुम्ही ॲज अ मेसेज हे पाठवू शकता. हे बघा, हॅपी बर्थडे टू you. आणि त्यामुळं निघालेला आहे इंडियामध्ये moto edge sixty stylus.